Ahmedabad येथे घडलेल्या विमान अपघातामध्ये डोंबिवलीमध्ये राहणारी रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रोशनी सोनघरे हे या डोंबिवली राजाजी पथ परिसरातील न्यू इमिया या इमारतीमध्ये राहत होत्या. सध्या त्यांच्या घरी त्यांची आई, त्यांचे वडील आणि भाऊ असा परिवार होता. सध्या त्यांचे वडील आणि भाऊ हे अहमदाबादला रवाना झालेत. मात्र या घटनेनंतर संपूर्ण डोंबिवलीवर शोककळा पसरली आहे. त्या ज्या परिसरात राहत होत्या, त्या ज्या इमारतीमध्ये राहत होत्या, त्या इमारतीमध्ये देखील शोककळा पसरली आहे. आपल्यासोबत त्यांच्या इमारतीमध्ये राहणाऱ्या, त्यांच्या शेजारी राहणाऱ्या महिला आहेत. ताई, आई, काय नाव आहे तुमचं?
वर्षा शहा. वर्षा शहा. वर्षा शहा.
तुम्हाला ही घटना कधी माहिती पडली?
मला रात्री कळलं हो. कारण मी नव्हते, मी इथे मठामध्ये गेले होते. काल गुरुवार होता ना, पलसदरीला गेले होते नातू आणि मी. रात्री आलो आम्ही तेव्हा आम्हाला कळलं, रात्री 9:30च्या दरम्यान. पाणी येते ना आमच्या बिल्डिंगमध्ये, त्यावेळेला कळलं का असं असं झालं म्हणून. आमच्या बाजूला राहतात ना, त्यांनी सांगितलं मला, राहुल आचार्य म्हणून.
किती वर्षापासून त्या इकडे राहत होत्या? काय
1.5 एक वर्ष झालं असेल तिथे राहतात.
त्यांचा स्वभाव वगैरे कसा होता, परिचय होता?
कारण ती पण सर्व्हिसला, आम्ही पण सर्व्हिसला, त्यामुळे एवढं काही कल्पना नाही. पण म्हणजे आता हे लोक बोलले खूप, म्हणजे त्या सर्व्हिसवाल्या मुली म्हटल्यावरती त्यांचं ते करिअर बघणारच ना शेवटी. तर मी पण सर्व्हिसला जायची ना, त्यामुळे.
एकंदरीतच अतिशय दुःखद अशी घटना आहे. काल पूर्ण सोसायटी तिथे होती.
हो ना.
काय सांगाल ते?
हो, रात्री सगळेजण आम्हाला कळल्यावरती सगळेजण बिल्डिंगवाले हे केलं, व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकला तिचा फोटो वगैरे आणि हे, तर आम्ही सगळ्या लेडीज जाणार आहोत तिथे त्यांच्या आईला भेटायला. रात्री सगळे बिल्डिंगवाले गेले होते, कारण असं अचानक म्हणजे एवढं दुःख झालं ना सगळ्यांना, खूप वाईट वाटलं.
कधी बोलणं झालेलं तुमचं त्यांच्याशी?
नाही नाही नाही, इथून जाता येताना फक्त दिसायचे कधीच. बोलणं नव्हतं झालं, कारण ते आत्ताच हल्लीच राहायला आले होते ना, त्यामुळे बोलणं नव्हतं झालं.
काय प्रतिक्रिया असेल तुमची या सगळ्या घटनेवर?
असं मुलींना एवढं करिअर करून असं मृत्यू येणं फार वाईट आहे. काय आता शेवटी नशिबाच्या गोष्टी असतात प्रत्येक.
एकंदरीतच त्यांच्या एक्झिटमध्ये, त्यांच्या निधनानंतर पूर्ण सोसायटीमध्ये सध्या शोककळा पसरली दिसते. या ठिकाणी संपूर्ण वातावरण हे शोकाकुल झालेलं आहे.